हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. काय भावा बहिणींना, तुमचं दाजी आहे ना बघा कवाचे काय गेल्या तय बाजार, आपलं कामावनी निघाल्या तय बाजार घेऊन.
हे काय?
दाजी बी तिकडं आणि बाजार बी तिकडंच आहे. चला, औषध गोळ्याची तयारी चालली या. औषध गोळ्या पिशव्या बरोबर आहे त्या. हो का, ही माझी पिशवी वाहिलं, ती आईची पिशवी.
त्या आधीच सांगावं लागेल.
तर आता आईला देते औषध करून भावा बहिणींना. तिला औषध जेवण आणलंय तिला.
की तू जेवायच्या आधीच आहे ना, मग जेवायच्या आधीच बीपीची एक बाजूला काढ.
डाळण डाळीचं कालवण भाकरी फोडलेली हीच आहेत ना औषध. ते काय ह्या दोन बाटल्या आहेत. ती पोट साफ व्हायचं हे औषध आहे. आणि ही हो मणक्याचं तो तुझं दाखवते का हो की डोक्यापासून हो हो
म्हणजे नेमकी ही कोणची
हम्म
ही
काय घालून ठेवल्यात का काय?
हम्म.
ही दाख बघ, ह्याच्यावर तुला ऊर्जा मिळेल.
बघ.
बघ कशाचं आहे ती.
हम्म. मणक्याचं.
हा, कुठनं कुठवर आहे?
पाक डोक्यापासनं, मानापासनं, गळ्यापासनं.
पायापतोर आहे का?
हम्म हम्म.
हा, ती औषध आहे.
ओके.
ही आता आईला आहे ना, ही गरम पाणी केलंय भाऊ बहिणीनं,
जेवायच्या आधीची ना?
जेवायच्या आधीची नाही आता खायची.
गरम पाण्यात आहे ना ते औषध द्यायचे तिला.
बीपीची एक आता नाही खायची, जेवायच्या आधी एक नाही खायची आता, तेवढ्या बाजूला काढ. आणि मग सगळ्यातली एक एक काढ.
गरम पाण्यात औषध ही द्यायच्या तिला.
मम्मी,
जेवाय बी आणलंय. म्हणलं तुमचं दाजी कवा यायचं, म्हणलं तिला, म्हणलं जेवून घे.
बीपीची गोळी कोणची आहे मग काढ बरं बाजूला ते.
बीपीची आहे तिथं लिहिलंय खाली बीपी. बीपीची ठेवू फक्त ती साईडला.
हम्म.
तो खो खो ही बीपीची आहे.
हे ना.
हा, ही पोट साफ व्हायचं औषध आहे.
आणि ती ती एक काढ साईड.
कोणची?
ही जेवायच्या अगोदर ती कोणची आहे? हा, त्या दोन बाजूला काढ.
सकाळची कोणती, संध्याकाळची कोणती ह्याची?
तर ही आहे ना 20 मिली आहे ना पाण्यात
आता त्या सगळ्या काढ त्यातल्या एक एक.
ओके.
द्यायचं 20 मिली.
ही कवा आहे?
ओके, रात्रीची.
आणि ही कवाची आहे?
हे काय 20 मिली ही पोट साफ व्हायचं औषध आहे.
ए मम्मी, या अक्षर कळा नाही मला.
ए राहू दे, मी बघती लगेच. काय तुला घाई चालली का त्या गोळ्या खायच्या? अजून जेवायचं या.
बघते मी.
ओके.
नको बघू, राहू दे, मी बघ. ही पी औषध,
ही सकाळची आहे तर.
हे आयुर्वेदिक औषध आहे. हे काय तुमच्या दाजींच्या गाडीचा आवाज आला म्हणजे दाजी तुमचं आलं भाऊ बहिणीनं बाजार हाट घेऊन खायला.
ओके, पण राहू दे. आले बापा.
त्या गोळ्या आहेत आईच्या. आता ह्या तिला पाण्यात भिजाय घालूनच गोळ्या देते, म्हणजे आहे ना जेवल्यावर खाईल.
गरम पाण्यात भिजली.
ही डरम मधलं हो का, ही बी लालगच आहे औषध. सगळी औषध गोळ्या लालच आहे त्या.
ओके.
ते आखाला.
ह्यो कलर हो का, काळपट काळपट आहे का.
पप्पा आले मम्मी, पप्पा बघ.
हमारे मिस्टर आ गए, देखो बाजार भर के किधर गए, इधर आओ इधर आओ इधर आओ.
सामान घेऊन आलो.
ये देखो हमारे मिस्टर भी आ गए, गोनी भर के लाए, बाजार भी घेऊन आए
बाजार घेऊन आलो येतानी काय करता आता?
आणि दाढी कठीण भी करके लाए. वो क्या है ना, भरपूरच दाढी कठीण वाढे था ना भावा बहिणी, इसलिए. तो आता ही पण लालच काळच आहे औषध आहे का, आयुर्वेदिक आहे. हो का, गरम पाण्यात टाकून जेवणाच्या आधी हे औषध प्यायचे आहेत.
चहा,
हम्म.
कोरा चहा.
जीवासाठी उलीस बी औषध वाया घालवायचं नाही आहे.
कुठलं तेव्हा भुवन सुद्धा टाकाय.
जीवासाठी आपल्या ग, बाकी दुसरं काय नाही, जीवासाठी भावा बहिणींनो.
दुसरं काय नाही.
आता माझी तर तुम्ही तर बघितली हो का डर्म हो का एवढाली हो का. आता ही माझं औषध आहे हो का. तुम्ही जर बघचाल तर म्हणचाल काय आहे पूनम ताई हो का. आता ही मला बी पियाचं या तसंच.
मम्मीचं मोठं आहे आईपेक्षा.
बरोबर सामान ही भाजीपाला.
ह्या काय भाजीपाला ही घेऊन आला आता दाजी. म्हणलं आईला जेवाय घालावी, तुमच्या दाजीची कवर वाट बघत बसावं.
मी आता गावात कसं आहे, दाढी कटिंग करायला थांबलो होतो ना, त्याच्यामुळं टाइम लागला मला.
ही झालं तुझे औषध. तू काय कर, तुला मी नंतर गोळ्या काढून देते.
ओके, तुझी जेवणाच्या आधी मी.
तू जेवण ह्याच्यातली खायची काय गोळी जेवणाच्या आधी?
नाही, जेवल्यावर आहे ते.
हा मग तू कर जेवाय चालू आता.
आणि तुम्ही जेवा ना मीच जेव.
आम्ही जेवतो, आम्ही एक एक करताय चालू, एक एक येणार आहे आता नंबर वारे जेवायला घेऊन. ती काय आहे भाऊ बहिणीनं, ती दाजी तुमचं बाजार घेऊन आलं ना आताच, आणि मला पण औषधं प्यायच्यात हो का. तर आता मला बी आता डर्मा डर्म बरोबर औषध आहे ती माझी
हा जो.
अगं मी जेवत बसू काय?
बी.
सगळे जेवू.
हा जो.
कर चालू नको सगळी फिगळी पेशंटने सगळ्याची वाट नसती बघायची.
जेवू सगळे.
कर चालू,
सगळ्यात आधी जेवायचं असते.
कर चालू, पोटभर जेव.
ते औषध तर खाली जाऊ दे की दर्जाच्या बाबा.
अगं मी तर औषधावरच घास खाते, काय सांगायचं तुला. माझं तर औषधावरच असतंय घास. अय बाई, हा ही माझं आहे, तुझं औषध मी पियाची काय नाही माझं जो भरोसा.
तुझी मोठी धर्म आहे ती.
आ? अगं पण वतलं फितलं तर अचानक फिचानक.
मोठी.
ही तिची औषध आहे. इकडं माझ्यावाली आहेत. आता माझ्यावाली बी तिच्यासारखीच आहेत, पण जरा वेगळी आहेत.
जेवा का पोरांना.
ए पोरीनं जेवा आहे बरं तू.
या भावा बहिणीनं जेवायला.
जेव जेव तू.
हा मग मलाच वाढून ठेवलं एकटीला.
ए जेवा तुम्ही, करा चालू.
उठा की पोरींनो, आणा की जेवा.
ए आणा, ए आणा शेवन्या.
कसं पिते बघते.
हा बघितलं का? काय म्हणते पोरगी? काय
ते कसं बघते बघते.
कसं पिते?
प्यायचंय का तुला?
नाही.
मग
ती कसं नाही प्यानार, ती डोळं झाकून प्यानार आहे.
मी अशी पिते औषध, तुला दाखवते. हो हो, ये देखो, असली औषध केलं मी.
गटा गटा पिते की मी बी बाय.
हा
मी बी पिली की गटा गटा.
कुठं ग डर्माचं औषध? ही <laughs> डर्म तेलाची डर्म होती पहिली आजी. आई तेलाला घेऊन जा तुला डरम मोकळं झालं.
चांगली आहे.
लय भारी उलीसच.
मग साधा आहे बेहायला.
उलीसच आपलं.
1 किलो त्यात बसल की.
हा 1 किलो, 1 किलो तेलाचं डरम. आता ह्या का भाऊ बहिणीनं अगदी गरम पाण्यात आयुर्वेदिक औषध आहे, चहावानीच केलंय. आता मी कशी पिते ही शिवण्याला बघायचं या, आणि मी दाखवतेच आता तुम्हाला. ह्या का
काय काय आणले?
बघ ना काय काय. बटाटा, आलू. नाही कसं तरी बटाय आलं.
दूध प्यायचं का तुला? लाव का गरम करायला?
नको.
का किती
राहू दे प्याला.
चहा कोण पितय आता? चहा पिणं बंद झालं आपलं.
आता भाजीला नेसाय टाइम नाही.
हम्म.
ही भाजी.
आता भाजी केली असती लवकर जर आला असता पिलीचा पप्पा तर भाजी केली असती करडीची, पण आता आहे ना भाजी उद्याच्याला.
मी बटाटा करणार आहे बटाटा.
उद्या करा उद्या.
तव्यातलं बटाटा.
अगं बटाट्यानी झाली ना माझ्यासारखी, नको खाऊ बटाट.
मग कोण खाणार बटाटा?
हो हो माझ्या वालं
हम्म.
कसं आहे औषध
ही भाजी.
करडीची. उद्या उद्या करू. तुला आवडते ना करडीची भाजी? होय आहे.
आवडते की लई.
मग उद्या करू आपण भाजी. चल.
उलटी मी कच्ची सुद्धा खाते.
कच्ची धुतलेली नाही ती, दे धुवून दे ग तिला एखादा पान.
हम्म. मग किती भारी आहे.
हा गावरान आहे ती.
चांगली आहे ते.
हा,
उद्या उद्या करू मस्त पैकी करडीची भाजी.
हम्म.
हो
चार पानं देते.
कुठं गेलं ह्याच डबडं कुठं पळालं ग मागणी माझ्या?
हो का ही दुसरं डरम भावा बहिणीनं.
राहू दे.
ह्याने गुडघं सुद्धा दुखायचं राहतात बरं काय ह्या औषधांनी.
हम्म.
गुडघ
गुडघ सगळं राहू दे.
तुला गुडघं सुद्धा दुखणार नाही तर परत.
हम्म. पळीन की मग कामाला दाना दाना.
ठेवते मग एक.
हो का ही दुसरं जेवते जेवते खा.
जेवा पोरींनो. लय जेवाय वाढलं मला तर ते दिलं कालवून लय दिलं.
कशाला?
कवा बरं वाटलं असं झालंय भावा बहिणीनं, कवा औषधाचं गोळ्याचं ते ही संपल.
बंद होईल.
हा
मारलं.
मग काय तर.
नग नग वाटायला लागलं.
आणि हे उशाला बाटली झोपताना तेलाची चोळायला आणि जेवताना पिशव्याजवळ.
चोळाय. म्हणजे एक हाय का माग.
हा लय काळजी घ्यायला लागायला लागली. पहिलीच घेतली असती तर असं झालं नसतं.
नसतं झालं.
ए पिऊ मला पण आण ग, अपूर्वा जेवाय आण मला पण. आता तुमच्या दाजींची वाट नाही बघत, दाजी जेवतेला. अग बटाटा काय काय करते पिया? त्या पुरीला एक आहे. अगं डाळ खा ना, उद्या कर बटाटा.
तिला नाही कंटाळा येत.
कटाळा येत नाही पण ती बटाटा खाऊन खाऊन बटाट्या पण झालं ना बस की ना.
हा.
आणि त्या वास उठतो या का येतोय मग त्या बटाट्यानी.
मग काय.
आता मी सांगायला लागली या बटाट्याचं, आणि ह्याच्या आधी मी स्वतः खात होती.
भाजत बटाटा चांगलं लागतं.
अगं मला तर लय आवडते ती बटाट्याची चटणी.
ती म्हणते मी तुझ्या पुढं खाणार बटाटा.
आणि तू माझ्या पुढं खाल्ला की मी तुला लय मारणार मग. आणि ग मी काय करते मागी कालवणती.
नको कापू तू, मी कापते बाबूला. तो बरं 10 भांडी भरवायला लागली.
ती कसली पाणी?
ती आता बटाटा करल तवा जेवल बघ ती पोरगी.
ह्याची भाजी.
लय येडमाट आहे.
हम्म.
तर मुगाच्या डाळीचं, आम्हाला मुगाचीच डाळ खायला लावली, बाकीच्या डाळी बी खायला लावल्या नाही. हे का मूग डाळ मस्त पैकी.
आता मुगावर रट्टा आहे.
आम्ही नुसती मुगाची डाळ खाणार रोज. तर जेवाय चला भावा बहिणीनो, एक नंबर बेत केलेला आहे. तर आता चला जेवण करते मी पण. तुमचं दाजी आता माझी काय वाट बघणार नाही तर बहुतेक आपलं तुमचं दाजीची वाट मी बघणार नाही, तुमचं दाजी माझी वाट. गोळ्या औषधामुळं, बाकी दुसरं नाही काय. चला जेवाय. कशी डाळ लागते आहे?
चांगले लागते.
एक नंबर. मस्त डाळ केली डाळ. बाजरीची भाकर आणि डाळ. तिने आहे ना करडीची भाकरी, आपलं काय करडीचीच भाकरी म्हणते, सॉरी, करडीची भाजी घेतली खायला आईने.
खाया घेतलं. मला लय आवडते.
हम्म.
मला लय आवडते भाजी करडीची.
हा, खा.
करडीची, शापूची.
उद्या करू की आपण झणझणीत मस्त अशी शापूची भाजी, नाही तर कोणची तरी एक करू उद्या.
हम्म.
सांग मला कोणची करायची.
हा हा. कोणची बी हे करू.
करडीची ना?
हम्म.
डाळ आणि टाकून नादच खुळा. पण आपल्याला डाळ दुसरी कोणची नाही वापरावी लागणार, तीच एक डाळ आपण खातोय ती.
मीच खायची.
ए,
आपण जी खातोय ना. अ जेवायचं नाही बे.
जेवायचं ना.
तर चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना.